दक्षिण भारतातील चित्रपटसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सुप्रसिद्ध अभिनेते रोबो शंकर यांचे निधन झाले आहे. मारी, सूर्या, सिंगम थ्री आणि इतर अनेक मोठ्या प्रोजेक्ट्समध्ये त्यांनी आपल्या अनोख्या कॉमेडी अभिनयानं प्रेक्षकांची मने जिंकली होती. आज अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यानं वयाच्या केवळ शेहेचाळीसव्या वर्षी चेन्नईतील एका खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रोबो शंकर हे त्यांच्या अनोख्या टायमिंगसाठी आणि कॉमेडी रोल्समधील वेगळेपणासाठी प्रेक्षकात प्रचंड लोकप्रिय होते. त्यांच्या निधनानं तमिळ सृष्टीसह संपूर्ण दक्षिण भारतात शोककळा पसरली आहे. मनोरंजन विश्वातील दिग्गज कलाकार, सहकलाकार, दिग्दर्शक आणि चाहत्यांनी सोशल मीडियावरून रोबो शंकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यास सुरुवात केली आहे. आज केवळ एक अभिनेता गेला नाही, तर प्रेक्षकाच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारा एक वेगळा कॉमेडियन कायमचा दूर गेला.